नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील 48 जागांसाठी निवडणूक होणार आहे. त्यात महाराष्ट्रातील राष्ट्रवादी पक्षात दोन गट पडल्याने जनता नेमकी शरद पवारांची की अजित पवारांच्या बाजूने उभी राहते हे देखील पाहणे निर्णयकारक ठरणार आहे. या संदर्भातील देखील एक सर्वे समोर आला आहे. या सर्वेत जनतेने शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पसंती दिली आहे. त्यामुळे अजित पवारांना मोठा धक्का बसणार आहे. गेल्या वर्षी जून महिन्यात राष्ट्रवादीत मोठी फूट पडली होती. अजित पवार काही नेत्यांसह शिंदे फडणवीस सरकारमध्ये जाऊन सत्तेत सामील झाले होते. यानंतर अजित पवारांनी पक्षावर आणि चिन्हावर दावा सांगितला होता. त्यावर आधी निवडणूक आयोगाने व नंतर विधानसभा अध्यक्षांनी अजित पवारांना खरी राष्ट्रवादी म्हणून मान्यता दिली आणि त्यांना घड्याळ चिन्ह दिले होते. त्यानंतर शरद पवारांना निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि तुतारी हे चिन्ह दिलं होतं. यानुसार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या अजित पवार आणि शरद पवार असे दोन गट पडले आहेत. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत आपण कोणत्या पक्षाची निवड कराल असा प्रश्न विचारण्यात आला होता. या प्रश्नावर अनेकांनी शरद पवारांच्या बाजूने कौल दिला आहे. त्यामुळे अजित पवारांना धक्का बसणार आहे. दरम्यान या सर्वेक्षणात 34,978 लोकांनी आपली मतं मांडली आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला 12.6% लोकांनी पसंती दिली आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 3.9% लोकांची पसंती आहे. त्यामुळे पक्षफुटीचा अजित पवारांना मोठा फटका बसणार असल्याचा अंदाज आहे. दरम्यान 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेल्या मतांच्या टक्केवारीबद्दल बोलायचे झाले तर त्यावेळेस राष्ट्रवादीला 15.66% मतं मिळाली होती आणि या सर्वेक्षणात देखील पक्षाला जवळपास तेवढेच मत मिळताना दिसत आहेत. अजित पवार आणि शरद पवार यांना मिळालेल्या पसंतीच्या टक्केवारीची बेरीज 16.6% इतकी होते. पक्षात दोन गट पडल्याने मत देखील विभागली आहे. यामध्ये शरद पवारांना दिलासा मिळणार आहे तर अजित पवारांसाठी धक्का असणार आहे. दरम्यान या सर्वेक्षणात महाराष्ट्रातील 48 लोकसभा विधानसभा निहाय विभागून सर्वेक्षण करण्यात आले आहे. या अंतर्गत लिंग, वय, जात, धर्म, कुटुंबाची आर्थिक स्थिती, वेगवेगळे उत्पन्न गट, सरकारी योजनांचे लाभार्थी, नवमतदार असे निकष निश्चित केले होते. तसेच सर्वेक्षणात 2024च्या उमेदवारांबद्दल कल समजून घेण्यात आलेला नाही. मात्र सर्वेक्षण सध्याच्या खासदारांच्या कामगिरीबद्दल कल सांगणारे आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.